अहो तुम्हाला डान्स येतो का?
काय? डान्स होय?
हा.
येतोय, येत कसा नाही?
मग करून दाखवा बरं पटकन.
डान्स होय?
हा.
तुला स्टेप बाय स्टेप डान्स शिकवतो बरं का.
हम्म.
पहिल्यांदा हे तर हात असं घ्यायचं, पुन्हा कसं करायचं, हात वरी खाली वरी खाली.
हम्म. हम्म.
आता तीच स्टेप पण स्पीड त्याला डबल, म्हणजे कसं ही एकदा दोनदा, आता कसं होणार एकदा दोनदा टिंगिंग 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 असं करून दाव बरं.
हम्म. हम्म. डिंगिंग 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 डिंगिंग. हम्म.
जमलं जमलं जमलं, नाईस डान्स. तुला डान्स छान जमायला लागला बरं का अर्पिता.
हा हा मग आता दुसरी स्टेप का एवढं डिंगिंग डिंगिंग?
तसं नाही, दुसरी वन स्टेप आहे की स्टेप वन
वन.
असं
असं.
असं असं नाही, वन टू
वन टू.
आ मला कुठं आणते अगं मग तुला असं सांगितलं होतं असं करायला.
हा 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 असं.
हा आला का तुम्हालाच मारा.
असं.
पण मी एक स्टेप शिकवतो तुला. पहिल्यांदा असं करायचं, पुन्हा असं करायचं, पुन्हा असं करायचं, पुन्हा इकडं असं करायचं.
असं काय?